नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत हिरवे वाटाणे म्हणजेच मटार वर्षभर फ्रीजमध्ये कसे फ्रोझन करून ठेवायचे.
कढईत मी 2 लिटर पाणी घालणार आहे. हा दुसरा लिटर. चांगलं उकळून घ्यायचं आहे पाणी. आणि चांगलं उकळत आले, त्याच्यामध्ये 2 टेबल स्पून साखर घालायचे, 1 टेबल स्पून मीठ घालायचं आहे. पाणी छान उकळलेलं आहे. आता यामध्ये हे 1 किलो मटार चांगले छान सोललेले निवडलेले आहेत, ते यात मी घालते. चांगले वरती यायला पाहिजे, उकळून ढवळत राहायचं आहे. आणि उकळी यायला लागले, वरती यायला लागले ते एक एक एक. ह्यात थोडासा चिमटभर हिरवा कलर मी घातला आहे, कारण कलर व्यवस्थित छान राहावा म्हणून. परत एकदा हलवून घ्यायचं आहे छानपैकी. उकळी येईल तसे ते वाटाणे वरती येत आहेत. जास्त शिजवायचे नाहीत आपल्याला, एक 5 मिनटात आपण आता काढायचे आहेत. वाटाणे शिजेल तसे वर यायला लागलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि बर्फाचं पाणी तयार ठेवायचं आहे, त्यामध्ये ते घालायचे आहेत. मग प्रोसेस आपली वाटाण्यांची शिजायची बंद होते बर्फात टाकल्यानंतर. आणि मग एका स्वच्छ टॉवेलवर पुसून घ्यायचे चांगले. गॅस बंद केला मी. वाटाणे यात काढून घ्यायचे भांड्यात एका रिकाम्या. जास्त शिजवायचे नाहीत वाटाण्यांना. लगेचच बर्फाच्या पाण्यात घालायचे, म्हणजे त्याची शिजण्याची प्रोसेस बंद होते गार पाण्यात घातल्यानंतर. थोडंसं हलवून घ्यायचं आहे, गार करून घ्यायचे. आता हे गार झालेलं आहे, हे सर्व एका भांड्यात काढायचे निथळून. असे सर्व वाटाणे मी निथळून काढणार आहे. तर मी चाळणीत घातले म्हणजे पाणी सगळं निथळून जाण्यासाठी. पाणी सगळं निथळायला लागले. निथळून काढलेले आहेत वाटाणे. आता हे रुमालावर पसरवायचे आहेत. वाटाणे आता ह्या टॉवेलवरती पांढऱ्या पसरवून घ्यायचे आहेत. वर्षभर टिकण्यासाठी ही अशी आयडिया केली तर हे छान वर्षभर टिकू शकतात. चांगले पुसून घ्यायचे, त्याशिवाय हे कंटेनरमध्ये घालायचे नाहीत किंवा डब्यात घालून ठेवायचे नाही आहेत. ओलसरपणा त्याचा पूर्ण निघून जायला पाहिजे. यासाठी फॅनखाली ठेवायचं आणि असे रुमालावर अंथरायचे, सुकू द्यायचे एक थोडा वेळासाठी.
रुमालावर वाळत घातलेले हिरवे वाटाणे आता झालेले आहेत चांगले कोरडे. तर आता हे कंटेनरमध्ये किंवा झीपच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचे आहेत वर्षभरासाठी. आता मी ह्या पिशवीत भरून ठेवणार आणि फ्रीजरमध्ये पॅक करून ठेवणार. वर्षभरासाठी चांगले राहतात हे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर असं मी आता झिपलॉक हे असं करून ठेवणार आहे. त्याच्यात तारीख टाकायची आहे आणि हे असं घालून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे राहिलेले मी आता दुसऱ्या बॅगमध्ये भरून ठेवणार आहे. अशी पॅक करून पिशवी ठेवायची म्हणजे वर्षभर हे छान राहतात हिरवे वाटाणे. फ्रीजरमध्ये ठेवायचे. पिशवीत अशी थोडी जागा ठेवायची म्हणजे फ्रीजरमध्ये व्यवस्थित ठेवता येते आपल्याला. अशी बॅग अर्धी भरलेली आहे आणि अर्धी रिकामी. हे लॉक करायचं आहे आणि ठेवायचे फ्रीजरमध्ये म्हणजे वर्षभर राहतात वाटाणे चांगले हिरवे.